नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथील इंग्लिश मीडियम शाळेच्या बसचा भीषण अपघात, एका विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू. शनिवार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी दहागाव येथील स्टुडंट्स वेलफेअर इंग्लिश स्कूलच्या बसचा मुळावा ते उमरखेड रोडवर पळशी फाट्याच्या जवळ बस पलटी होऊन अपघात झाला. ही बस 35 ते 40 मुलं घेऊन जात होती. या बसचा लिंबाच्या झाडावर आदळून राईट साईडला बस पलटी होऊन अपघात झाला. यामध्ये नवव्या वर्गात शिकत असलेली महिमा सरकाटे हिचा जागीच मृत्यू झाला, तर अनेक विद्यार्थी जखमी झाले आहेत. जखमी विद्यार्थ्यावर उमरखेड येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत.